नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मंत्री आणि अधिकाऱ्यांच्या गाडीवरचे लाल दिवे हटवण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय, सर्व स्तरातून निर्णयाचं स्वागत. पुणे महानगरपालिकेच्या पंडित दीनदयाळ उपाध्याय विद्यामंदिर या मुलींच्या शाळेत मुख्यमंत्र्यांनी केलं ई लर्निंग प्रकल्पाचं उद्घाटन. पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वस्थ महाराष्ट्र अभियानाअंतर्गत सरकार पहिल्या टप्प्यात राज्यातल्या सहा जिल्ह्यांमध्ये एक मे पासून पथदर्शी आरोग्यपूर्व तपासणी मोहीम राबवणार. पनवेल, भिवंडी, निजामपूर आणि मालेगाव महानगरपालिकांसाठी चोवीस मे रोजी मतदान, सव्वीस मे रोजी मतमोजणी. राज्य शासनाचा राजकपूर जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री सायरा बानू, व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले तर व्ही शांताराम योगदान पुरस्कार अभिनेते अरुण नलावडे यांना जाहीर. आणि देशात अनेक भागांसह राज्यात उष्णतामान वाढलं, आज उन्हाचा कडाका आणखी वाढण्याचा हवामान विभागाचा अंदाज. आता पाहूया सविस्तर वृत्त. येत्या एक मे पासून मंत्री आणि अधिकारी सरकारी गाडीवर लाल दिव्याचा वापर करू शकणार नाहीत. मंत्र्यांच्या गाडीवरचे लाल दिवे हटवण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाच्या काल झालेल्या बैठकीत घेण्यात आला. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी मंत्रिमंडळ निर्णयाविषयी पत्रकारांना नवी दिल्लीत माहिती दिली. रुग्णवाहिका, अग्निशमन दल यासारख्या वाहनांवर निळा दिवा असेल. गाड्यांवरचे दिवे म्हणजे व्हीआयपी संस्कृतीचं प्रतीक आहे असं सांगून अशा संस्कृतीला लोकशाही देशात थारा नाही असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. वाहनावरचा दिवा काढून टाकणारे गडकरी हे पहिले केंद्रीय मंत्री ठरले आहेत. लाल दिव्यासंदर्भात केंद्रीय मंत्रिमंडळाच्या निर्णयाचं महाराष्ट्र स्वागत करत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटरवर म्हटलं आहे. आपल्या गाडीवर लाल दिव्याचा वापर करणं थांबवल्याचंही त्यांनी सांगितलं. ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही या निर्णयाचं स्वागत करत आपल्या गाडीवरचा लाल दिवा तात्काळ काढून टाकला. लाल दिवा नसण्याचा निर्णय चांगलाच आहे, व्हीआयपी संस्कृती नको अशी लोकांची मागणी होती, उशिरा का होईना चांगला निर्णय झाला असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी म्हटलं आहे. सर्वसामान्य नागरिकांनीही या निर्णयाचं स्वागत केलं आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी कामकाजाचा आठवडा सहा दिवसांचा करण्याचा कोणताही प्रस्ताव नाही असं माहिती आणि प्रसारण मंत्री एम व्यंकय्या नायडू यांनी काल स्पष्ट केलं. विरोधी पक्ष याबाबत चुकीचा प्रचार करत आहेत असं ते म्हणाले. काही दिवसांपासून केंद्र सरकार पाच दिवसांऐवजी कामकाजाचे दिवस सहा करणार असल्याच्या बातम्या सोशल मीडियावर फिरत होत्या. या पार्श्वभूमीवर नायडू यांनी हे स्पष्टीकरण दिलं आहे.
पुणे महानगरपालिका शिक्षण मंडळाच्या पंडित दीनदयाळ उपाध्याय विद्यामंदिर या मुलींच्या शाळेत ई लर्निंग प्रकल्पाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल केलं. शाळेत लावण्यात आलेल्या विद्यार्थ्यांच्या फेस रिकग्नायझिंग बायोमेट्रिक अर्थात चेहऱ्यावरून उपस्थिती नोंदणी यंत्रणेचा शुभारंभही यावेळी झाला. मुख्यमंत्र्यांनी यावेळी विद्यार्थिनींचा तास घेतला. ई लर्निंगमधील छत्रपती शाहू महाराजांवरील पाठ त्यांनी घेतला. शाळेत राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांची माहिती घेऊन मुख्यमंत्र्यांनी त्याचं कौतुक केलं. पुण्यात काल महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं श्री श्री रविशंकर यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. स्वामी विवेकानंदांच्या विचारांचा आविष्कार गुरुजींनी सर्वांसमोर मांडला. देशाला सामर्थ्यशाली बनवण्यासाठी अध्यात्माबरोबरच आठ क्षेत्रांमध्ये गुरुजींचं कार्य सुरू आहे, असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. वैज्ञानिक पद्धतीनं जलयुक्त शिवारची कामं ही संस्था करत आहे, असंही ते म्हणाले. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी कर्जमाफी आणि कर्जमुक्ती हा एकच उपाय नाही, तर शेतकऱ्यांना शाश्वत शेतीचा मंत्र देण्याची आवश्यकता आहे, असं फडणवीस यांनी सांगितलं. राज्यातल्या गरीब गरजू रुग्णांना विनामूल्य वैद्यकीय सेवा देऊन आरोग्यपूर्ण महाराष्ट्र घडवण्यासाठी राज्यात पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वस्थ महाराष्ट्र अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानांतर्गत राज्यातल्या नाशिक, पालघर, अकोला, बीड, चंद्रपूर आणि सांगली या सहा जिल्ह्यांमध्ये येत्या एक ते सत्तावीस मे दरम्यान पथदर्शी आरोग्यपूर्व तपासणी मोहीम राबवण्यात येणार आहे. त्यानंतर संबंधित रुग्णांवर पुढील तपासणी शासकीय योजनेतून विनामूल्य होणार आहे. या मोहिमेसाठी संबंधित जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांनी नियोजन करावं, अशा सूचना वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संबंधित जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांना दिल्या. पथदर्शी आरोग्यपूर्व तपासणी मोहिमेअंतर्गत श्वसनाचे विकार, पोटाचे विकार, हृदयरोग, अस्थिरोग, नेत्ररोग, मेंदूचे विकार, मूत्ररोग आदी वीस विषयांवरील आजारांसंदर्भात पूर्व तपासणी करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यातल्या मोहिमेनंतर पुढील कार्यक्रम ठरवण्यात येणार आहे. पनवेल, भिवंडी, निजामपूर आणि मालेगाव महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी चोवीस मे रोजी मतदान होणार आहे. यासाठी संबंधित महानगरपालिका क्षेत्रात कालपासून आचारसंहिता लागू झाल्याचं राज्याचे निवडणूक आयुक्त ज स सहारिया यांनी सांगितलं. एकूण चौसष्ट प्रभागातल्या दोनशे बावन्न जागांसाठी निवडणूक होत आहे. नामनिर्देशनपत्र एकोणतीस एप्रिल ते सहा मे या कालावधीत सादर करता येतील. आठ मेला उमेदवारी अर्जांची छाननी होईल, तर अकरा मे पर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील. सव्वीस मे रोजी या निवडणुकांची मतमोजणी होणार आहे. शाळांना सुट्ट्या लागल्या असून लग्नसराईमुळे प्रवाशांची गर्दी वाढतीये. यंदा उन्हाळ्याची तीव्रता अधिक जाणवत असल्यानं जनतेला प्रवास करणं असह्य होत आहे. प्रवाशांचे हाल लक्षात घेऊन नागपूर मध्य रेल्वेच्या वतीनं नागपूर रेल्वे स्थानकावर प्रवाशांसाठी मिक्स कूलिंग सिस्टीम लावण्यात आली आहे.
या तंत्रज्ञानामुळे गाडी स्थानकात शिरून फलाटावर थांबत असतानाच स्वयंचलित शीतयंत्रणा सुरू होते, त्यामुळे प्रवाशांना थोडाफार गारवा मिळतो. उन्हाची तीव्रता चार ते पाच अंशांनी कमी जाणवते, त्यामुळे प्रवाशांना थंडावा मिळत आहे. नागपूर रेल्वे स्थानकाच्या फलाट क्रमांक एक, दोन आणि तीन वरही ही शीतयंत्रणा बसवण्यात आली आहे.
रेल्वे प्रवाशांना या उन्हाच्या झळांपासून थोडंसं मुक्ती मिळावी किंवा त्यांना रिलीफ मिळावा म्हणून प्लॅटफॉर्म क्रमांक एक, दोन आणि तीन तसंच वेटिंग हॉलमध्ये आम्ही मिस्ट कुलिंग सिस्टीम सुरू केलेली आहे. या मिस्ट कुलिंग सिस्टीममुळे तापमानातील जी वाढ आहे ती थोडासा गारवा तयार होतो. चार ते पाच अंश पाच अंश सेल्सिअस इतकं तापमानात कमी होते आणि प्रवाशांना गारवा मिळत आहे.
दुष्काळ आणि नामांतर काळात मराठवाड्यातून स्थलांतर झालेल्यांना एकत्र करून त्यांचे प्रश्न सोडवण्याचा ठराव मुंबईत झालेल्या मराठवाडा परिवर्तन परिषदेत काल करण्यात आला. मराठवाड्यातून स्थलांतरित झालेला समाज मुंबई, नवी मुंबई, पुणे या शहरात राहत असून रोजंदारीवर काम करत आहे. त्यांचे शिक्षण आणि निवाऱ्यासारखे प्रश्न अद्यापही कायम आहेत, असं यावेळी प्राध्यापक डॉक्टर जी के डोंगरगावकर यांनी सांगितलं. दुष्काळ आणि नामांतर या काळातल्या स्थलांतरितांचे प्रश्न सरकार दरबारी मांडण्याचं या परिषदेत ठरवण्यात आलं. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे प्राध्यापक एस व्ही जाधव, प्राध्यापक अनिल बागुल यांनीही आपले विचार मांडले. शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणं मिळालं तर त्यांच्या शेती उत्पादनात वाढ होते. त्याचबरोबर हे बियाणं अल्पदरात उपलब्ध झालं तर त्यांचा उत्पादन खर्चही कमी होतो. वाशिम जिल्ह्यातल्या बालखेड गावामध्ये सुरू झालेल्या सोयाबीन बीज प्रक्रिया केंद्रानं शेतकऱ्यांची ही गरज पूर्ण केली आहे.
वाशिम जिल्ह्यातल्या बालखेड इथल्या बालनाथ शेतकरी कृषी विज्ञान मंडळानं एकत्र येऊन इथल्या शेतकऱ्यांसाठी सुरू केलेलं बीज प्रक्रिया केंद्र शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलं आहे. या केंद्रातून शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणं मिळत आहे. या युनिटमधून यावर्षी मंडळानं तीन हजार क्विंटल सोयाबीनवर प्रक्रिया केली. बालनाथ शेतकरी मंडळाच्या शेतकऱ्यांना बीज प्रक्रियेसाठी प्रति क्विंटल शंभर रुपये मिळतात. या प्रक्रियेतून मंडळाला एक लाख रुपये निव्वळ नफा मिळाला आहे.
संस्थेनं त्याच्यावर प्रोसेसिंग करायची आणि आलेला पूर्ण नफा शेतकऱ्यांचं शेतकऱ्यामध्येच वाटप करायचा. त्यामुळे संस्थेला फक्त प्रोसेसिंगचं जे युनिट आहे आमच्याकडे त्याच्या माध्यमातूनच जवळपास शंभर रुपये क्विंटल प्रमाणे पैसे येतात आणि बाकी जे ग्रामबीजोत्पादनाचं अनुदान येते ते शंभर टक्के शेतकऱ्यांना वाटप केलं जाते.
सोयाबीन हरभरा बीज प्रक्रिया माल साठवण्यासाठी या मंडळानं गोदाम बांधलं. यासाठी पंचवीस लाखांचा खर्च आला असून त्यापैकी साडेबारा लाख रुपये अनुदान शासनाकडून मिळणार आहे. गोदाम झाल्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा खूपच फायदा झाला आहे.
आमच्या श्री बालनाथ शेतकरी कृषी मंडळाचा जो प्रोग्राम आम्ही घेतला त्यामध्ये सोयाबीन, हरभरा तर याच्यात जवळपास मार्केट रेटपेक्षा डबल फायदा झालेला आहे आमचा. त्यामुळं कसं की हे आमच्यासाठी सुविधा झालं. इथं गोडाऊन झाल्यामुळं एक तर जाण्यायेण्याचा खर्च, वाहतूक खर्च, हमाली हा बराच खर्च कमी झालेला आहे आणि त्यामुळे आमच्या भरपूर शेत या भागातील सर्व शेतकऱ्याचा चांगल्या प्रकारे फायदा होत आहे.
कमी उत्पादन खर्च आणि प्रक्रिया केलेलं दर्जेदार बियाणं मिळत असल्यामुळे या बीज प्रक्रिया केंद्रातून शेतकऱ्यांचा दुहेरी फायदा होत आहे.
तामिळनाडूच्या माजी मुख्यमंत्री जयललिता यांच्या निधनानंतर अण्णाद्रमुक पक्षात दोन गट पडले. या दोन गटांच्या विलिनीकरणाची बातमी समोर येत असतानाच पक्षामध्ये पुन्हा वाद झाल्याचं दिसून आलं आहे. अण्णाद्रमुक पक्षाच्या एका गटानं पक्षाचे उपमहासचिव दिनकरन यांना पक्षाच्या कार्यपद्धतीपासून दूर ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर त्यांनी आपल्या समर्थक आमदारांची बैठक घेऊन सर्व आमदार आपल्या सोबत असल्याचा दावा केला. दरम्यान दिनकरन यांच्याविरुद्धच्या कथित लाचखोरी प्रकरणात दिल्ली पोलिसांनी काल रात्री त्यांच्या चेन्नई इथल्या निवासस्थानी जाऊन समन्स बजावलं. गरज असेल तेव्हा चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश दिनकरन यांना देण्यात आले आहेत. आपण केवळ ध्वनिवर्धकाच्या वापराविरोधात वक्तव्य केलं होतं. प्रत्येकाला आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे, मलाही मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे असं सांगून आपल्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ लावला जाऊ नये असं प्रसिद्ध गायक सोनू निगम यांनी म्हटलं आहे. लाऊडस्पीकर अर्थात ध्वनिक्षेपक ही गरज नाही, तो कोणत्याही धर्माचा भाग नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. कुणाच्याही भावना दुखावण्याचा आपला हेतू नव्हता. कोणतीही अयोग्य गोष्ट केली असेल तर मला क्षमा करा. केवळ सामाजिक मुद्द्यावर बोलण्याचा आपला हेतू होता, धार्मिक मुद्द्यावर आपल्याला बोलायचं नव्हतं अशी पुस्तीही सोनू निगम यांनी मुंबईत बोलताना व्यक्त केली. चित्रकार प्रफुल्ला डहाणूकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मुंबईतल्या जहांगीर कला दालनात त्यांच्या चित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. प्रफुल्ला डहाणूकर आर्ट फाउंडेशनच्या वतीनं हे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. विविध रंगछटांच्या सहाय्यानं डहाणूकर यांनी कॅनव्हासवर रेखाटलेल्या चित्रातून निसर्गांच्या विविध रंगरूपांचं चित्रण झालं आहे. चोवीस एप्रिलपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी सुरू राहणार आहे. दरम्यान दुसरीकडे जहांगीर कला दालनात युवा चित्रकार प्राप्ती चव्हाणके हिनं कवडसा या विषयावर रेखाटलेल्या चित्रांचंही प्रदर्शन भरलं आहे. ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. प्राप्तीनं आपल्या बालपणीच्या आठवणी चित्रांच्या माध्यमातून व्यक्त केल्या आहेत. चोवीस मे पर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. जळगाव जिल्ह्यातल्या तापी सिंचन विकास महामंडळाचे सदस्य सचिव सुरेश सावंत यांना काल चार लाख पंचवीस हजार रुपयांची लाच घेताना अटक करण्यात आली. शेतकऱ्यांच्या भरपाई मंजुरी संदर्भात लाच घेताना भ्रष्टाचार विरोधी पथकानं ही कारवाई केली. सरकारनं ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी प्रकल्पासाठी घेतल्या आहेत अशा एकशे दहा शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई संदर्भात शेतकऱ्यांची बाजू मांडणाऱ्या वकिलांकडून सावंत यांनी लाच मागितली होती. वकिलाच्या तक्रारीनंतर सापळा रचून ही कारवाई करण्यात आली.
राज्य शासनातर्फे दिला जाणारा यंदाचा राजकपूर जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री सायरा बानू यांना, राजकपूर विशेष योगदान पुरस्कार अभिनेता जॅकी श्रॉफ यांना, चित्रपती व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांना, तर व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार प्रसिद्ध अभिनेते अरुण नलावडे यांना जाहीर झाला आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी मुंबईत या पुरस्कारांची घोषणा केली. मराठी आणि हिंदी चित्रपट क्षेत्राच्या भरभराटीसाठी दीर्घकाळ आयुष्य वेचणाऱ्या तसंच चित्रपटसृष्टीत अभिनय, संगीत, निर्मिती, दिग्दर्शन अशा क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या व्यक्तीला या पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं. पाच लाख रुपये आणि स्मृतिचिन्ह असं जीवन गौरव पुरस्काराचं तर तीन लाख रुपये आणि स्मृतिचिन्ह असं विशेष योगदान पुरस्काराचं स्वरूप आहे. देशाच्या काही भागात उष्णतेची तीव्र लाट आली आहे. जनतेला उन्हाच्या तीव्र झळांचा सामना करावा लागत आहे. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, हरियाणा आणि दिल्ली या राज्यांना सध्या उन्हाचा भीषण चटका सहन करावा लागत आहे. राज्यातही विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या कमाल तापमानाच्या सरासरीत लक्षणीय वाढ झाली आहे. ब्रह्मपुरी, गोंदिया, अकोला, नागपूर, यवतमाळ या शहरांमध्ये पाऱ्यानं चव्वेचाळीस अंशाचा आकडा पार केला आहे. राज्यात सर्वाधिक तापमान चंद्रपूर इथं शेहेचाळीस पूर्णांक चार दशांश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. मध्य महाराष्ट्रात आणि विदर्भात उष्णतेच्या तीव्रतेपासून सुटका होण्याची आणखी चोवीस तास तरी शक्यता नाही असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. मंत्री आणि अधिकाऱ्यांच्या गाडीवरचे लाल दिवे हटवण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय, सर्व स्तरातून स्वागत. पुणे महानगरपालिकेच्या पंडित दीनदयाळ उपाध्याय विद्यामंदिर या मुलींच्या शाळेत मुख्यमंत्र्यांनी केलं ई लर्निंग प्रकल्पाचं उद्घाटन. पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वस्थ महाराष्ट्र अभियानाअंतर्गत सरकार पहिल्या टप्प्यात राज्यातल्या सहा जिल्ह्यांमध्ये एक मे पासून पथदर्शी आरोग्यपूर्व तपासणी मोहीम राबवणार. पनवेल, भिवंडी, निजामपूर आणि मालेगाव महानगरपालिकांसाठी चोवीस मे रोजी मतदान, सव्वीस मे रोजी मतमोजणी. राज्य शासनाचा राजकपूर जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री सायरा बानू, व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले तर व्ही शांताराम योगदान पुरस्कार अभिनेते अरुण नलावडे यांना जाहीर. आणि देशात अनेक भागांसह राज्यात उष्णतामान वाढलं, आज उन्हाचा कडाका आणखी वाढण्याचा हवामान विभागाचा अंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया साडे अकरा वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.